दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात सध्या 12वीच्या परीक्षा सुरू आहे. लवकरच आता 10वीच्या परीक्षाही सुरू होणार आहे. मात्र नवी मुंबईमध्ये एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. हॉल तिकीटचे प्रिंटआउट घेऊन येत असताना अपघातात 10वीच्या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना नवी मुंबईतील तुर्भेमध्ये घडली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दीपांशू राजेश बौद्ध असं या मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. दीपांशू हा इयत्ता 10वीचा विद्यार्थी असून तो तुर्भे येथे राहणारा होता. दीपांशू परीक्षेचे हॉल तिकीटचे प्रिंटआउट आणण्यासाठी गेला असता त्याचा अपघातात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना नवी मुंबईतील तुर्भे नाक्यावर घडली. दीपांशू आपल्या मोटरसायकलवरून जात असताना पाठीमागून भरधाव येणाऱ्या डंपरने त्याला जोराची धडक दिली असता त्यातच त्याचा जीव गेला. घटनास्थळी असलेल्या स्थानिक लोकांनी धाव घेतली आणि दीपांशूला तातडीने रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी पोलिसांनी डंपर जप्त केला असून चालकाला ताब्यात घेतला आहे. डंपर चालकाच्या हलगर्जीपणाने झालेल्या अपघातात दीपांशूचा मृत्यू झाला. डंपर चालकाविरोधात गुन्हा नोंद दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक आबासाहेब पाटील यांनी दिली. Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.